गरुड पुराणामध्ये सांगितले गेले आहे की आत्मा शरीराच्या कोणत्या कोणत्या द्वारामधून बाहेर निघते आणि शरीराचा त्याग करते. ज्याप्रमाणे मनुष्य आपले जुने कपडे काढून नवीन कपडे घालतो, त्याचप्रमाणे आत्मा तिचा काळ संपल्यानंतर जुने शरीर सोडते आणि तिचा पुढचा प्रवास करून नवीन शरीरात प्रवेश करते. आज आपण महर्षी वेदव्यास यांच्याद्वारा रचित श्री गरुड पुराण याद्वारे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की मनुष्याचा मृत्यू हा कसा होतो आणि त्याच्या शरीरातून आत्मा कसा बाहेर पडतो. जेव्हा गरुडराज यांनी भगवान श्री विष्णू यांना विचारले की हे प्रभू, कोणताही जीवात्मा कोणत्याही प्रकारच्या प्राण्याच्या शरीराला कशा प्रकारे सोडतो आणि जेव्हा आत्मा शरीराला सोडून जात असताना शरीराची कशा प्रकारे दशा होते, मृत्यू काय आहे, मृत्यूचे स्वरूप काय आहे आणि मृत्यू कशी होते याचे विस्तृत स्वरूपात वर्णन करा आणि माझी जिज्ञासा शांत करण्याची कृपा करावी. यावर भगवान श्री हरी विष्णू गरुडाला म्हणतात की हे विनिता पुत्र, मी आता तुझ्या संशयाला दूर करण्याचा आत्म्याचा मनुष्याच्या शरीरातून मुक्त होण्याचे वर्णन तुला ऐकवितो. हे गरुड, देव प्रकृती परिवर्तनशील आहे आणि ती सतत बदलत राहते. शरद ऋतूमध्ये झाडाचे हिरवे पान सुकून जातात आणि पिवळे होऊन खाली पडतात आणि वसंत ऋतूमध्ये पुन्हा झाडाला हिरवी पाने येतात. शीत ऋतूनंतर भीष्म ऋतू, भीष्म ऋतूनंतर वर्षा ऋतू, वर्षा ऋतूनंतर शरद ऋतू आणि शरद ऋतूनंतर पुन्हा शीत ऋतू येतो. हे सर्व निरंतर असेच चालू राहते. याचप्रमाणे मनुष्यसुद्धा आपले शिशु, त्यानंतर बालक, त्यानंतर युवा आणि त्यानंतर वृद्ध होऊन जातो. जो प्राणी या सृष्टीमध्ये आला आहे त्याचे या सृष्टीला सोडून जाणे सुद्धा निश्चित आहे आणि वेळेनुसार हा क्रम चालूच राहतो. याच क्रमामध्ये ज्यावेळेस व्यक्ती हा त्याचे सरासरी आयुष्य जगल्यानंतर वृद्ध होतो आणि स्वाभाविक मृत्यूद्वारे त्याची या संसाराला सोडण्याची वेळ जवळ येते, आत्म्याच्या शरीरातून मुक्त होण्याची वेळ जवळ येते, त्याच्या अगोदर त्या व्यक्तीच्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे रोग उत्पन्न होतात, जसे की डोळ्याचे रोग, कानाचे रोग, तोंडाचे रोग, गळ्याचे रोग, हृदयरोग, उदररोग, पायाचे रोग इत्यादी वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतात. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागतात, त्याचे शरीर अपंग व्हायला लागते, त्याची हृदयाची गती थांबून जाते, हृदय सुन्न होऊन जाते, त्याचा श्वास गुदमरायला लागतो. त्याने त्याच्या जीवनात जी काही शुभ अशुभ कर्मे केली आहेत आणि त्याच्या जीवनात ज्या ज्या घटना घडल्या आहेत त्या सर्वांचे स्मरण त्याला व्हायला लागते. हे सर्व एखाद्या जलचित्राप्रमाणे त्याला त्याच्या डोळ्यामध्ये दिसू लागते. या सर्व भावनांच्या दरम्यान त्याच्या मनामध्ये त्याला त्याने आयुष्यभरामध्ये कमवलेली संपत्ती आणि प्रियजनांच्या बाबतीत अत्याधिक आसक्ती आणि मोह असतो आणि या सर्वामुळेच त्याला त्याचे प्राण निघत असताना खूप असे कष्ट आणि दुःख होतात. यावेळेस तो त्याच्या प्रियजनांना बोलवतो.
आणि त्याला त्यांच्यासोबत बोलायचे असते. तो त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु शरीरात सामर्थ्य नसल्यामुळे त्याला काहीच बोलता येत नाही आणि तो जे बोलण्याचा आणि संकेत देण्याचा प्रयत्न करतो आहे त्याच्याजवळ बसलेल्या कोणत्याच व्यक्तीला समजत नाही. ज्यावेळेस त्याचा श्वास थांबणार असतो त्यावेळेस तो त्याच्या श्वासांना परत आणण्यासाठी धडपड करतो. त्याला खूप बेचैनी, पीडा होत असते, कारण त्यावेळेस नाडीमधून प्राण खेचून एका जागेवर एकत्रित व्हायला लागतात. त्याची 5 इंद्रिये अर्थात स्पर्श, स्वाद, गंध, दृष्टी आणि श्रवण या इंद्रियांना एक एक करून शीतल होत जाऊन लुप्त व्हायला लागतात. श्रवणशक्ती सर्वात शेवटी लुप्त व्हायला लागते. जेव्हा प्राण निघण्याचा वेळ एकदम जवळ येतो त्यावेळेस शक्तीची शुद्ध हळूहळू कमी व्हायला लागते. कित्येक तरी लाखांमध्ये विंचूच्या चावण्याने जेवढा त्रास होईल तेवढाच त्रास त्याला व्हायला लागतो. तेव्हा त्याचे प्राण काढून घेण्यासाठी यमाची 2 दूत येतात आणि त्याच्या अचेतन शरीरामधून त्याचे प्राण खेचून घेतात. हे जे प्राण ते खेचतात त्यालाच आपण आत्मा असे म्हणतो. व्यक्तीच्या शरीरामध्ये 9 द्वार असतात. 2 डोळे, 2 कान, नाकातील 2 द्वारे, 1 तोंड, 2 मलमूत्र त्यागण्याचे द्वार असतात. एक ब्रह्मारंग पण असतो, तो डोक्याच्या मध्यभागी असतो. त्याला 10वे द्वार म्हणून सुद्धा ओळखले जाते. जेव्हा व्यक्तीची मृत्यू होते तेव्हा मनुष्याचे प्राण या 10 द्वारांमधून शरीरातून बाहेर निघतात. हे सर्व मनुष्याच्या कर्मावर निर्धारित असते की त्याची आत्मा शरीराच्या कोणत्या द्वारामधून बाहेर निघेल. जे लोक श्रेष्ठ योगी, मुनी, संत महात्मा आणि देवाच्या भक्ती मार्गावर चालणारी असतात त्यांची आत्मा आपोआपच शरीराचा त्याग करून ब्रह्मारंग या द्वारामधून बाहेर निघते. जे लोक धर्मपरायण, भागवत कथाचे प्रचार आणि प्रसार करणारे आणि त्याचबरोबर मधुरवाणीने बोलणारी असतात अशा लोकांची आत्मा मुखातून म्हणजेच तोंडातून बाहेर निघते. जे लोक सदाचारी आणि भागवत कथा ऐकणारे असतात त्यांची आत्मा कानाच्या द्वारातून बाहेर निघते. जे लोक सत्याच्या मार्गावर चालणारे असतात त्यांची आत्मा त्यांच्या डोळ्याच्या द्वारातून बाहेर निघते. जे लोक चांगले विचार धारण करणारे असतात आणि त्याचबरोबर सर्वांना सोबत घेऊन चालणारे असतात अशा लोकांची आत्मा नाकाच्या द्वारातून बाहेर निघते. जे लोक अत्यंत पापी, दुराचारी, वाईट विचारधारा ठेवणारे, खूप खोटं बोलणारे आणि दुसऱ्यांचे अहित करणारे असतात अशा लोकांची आत्मा यमदूत मलमूत्र त्यागण्याच्या द्वारातून बाहेर खेचतात.
जेव्हा आत्मा तोंडाच्या द्वारातून बाहेर निघते त्यावेळेस तोंडातून फेस बाहेर निघतो. जेव्हा आत्मा डोळ्याच्या द्वारातून बाहेर निघते त्यावेळेस डोळे वरच्या बाजूला येऊन बाहेर निघतात. जेव्हा आत्मा कानाच्या द्वारातून निघते त्यावेळेस कानातून मवाद आणि घाण बाहेर पडते. जेव्हा आत्मा नाकातून बाहेर पडते त्यावेळेस नाकातून घाण पाणी बाहेर निघते. आणि ज्यावेळेस आत्मा मलमूत्र त्यागणाऱ्या द्वारामधून बाहेर पडते त्यावेळेस त्यातून मल आणि मूत्र बाहेर निघते. या प्रकारे यमदूत आत्म्याला शरीरातून बाहेर खेचून वेगळे करतात. तर ही होती गरुड पुराणामध्ये सांगितलेली आत्मा शरीरातून मुक्त होण्याची महत्त्वपूर्ण अशी माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, राधे राधे.